लक्ष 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 लक्ष.
परप्रांतीय लहान मुलाचे अपहरण करून त्याचा केला खून. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथे परप्रांतीय संतोष भागवत हा मोलमजुरी करणाऱ्या व्यक्तीच्या 7 वर्षीय मुलाचे 3 दिवसापूर्वी अज्ञात तरुणाने अपहरण केलं होतं. तो हरवल्याची फिर्याद वडनेर भैरव पोलिसात दाखल झाली होती. पोलीस त्याचा शोध घेत असताना पोलिसांनी गावातील एका संशयिताला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्यांनी मुलाचा खून करून तो मराठी शाळेजवळ मोकळ्या जागेत फेकल्याची माहिती दिली. पोलिसांनी तेथे जात मृतदेह ताब्यात घेतला. अर्पित कुमार संतोष भागवत असं त्या लहान मुलाचं नाव असून दरम्यान लहान मुलाला एका मंदिराजवळून आपल्या मागे येण्याचा अज्ञात तरुणाचा CCTV समोर आला आहे. त्या आधारे पोलिसांनी श्वान पथकाद्वारे शोध घेण्याचा प्रयत्न केला. अखेर आज त्याचा मृतदेह शाळेच्या मोकळ्या जागेत झुडपात सापडला. या घटनेमुळे वडनेर भैरव गावात चांगलीच खळबळ उडाली असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, Nashik.